धन्यवाद. तुम्हाला स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, नमस्कार, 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 नमस्कार. Thank you. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत अर्चनाताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत. नमस्कार, thank you. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज बैलपोळा या निमित्ताने सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद देतो सर्वांना. Thank you. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. Thank you. धन्यवाद, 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 धन्यवाद. धन्यवाद ताई साहेब, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. आज बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या निमित्ताने सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you. Sambhajinagar, Sambhajinagar, Sambhajinagar. धन्यवाद ताईसाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रतिष्ठा ताई, ताजा नमस्कार. Thank you ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, धन्यवाद ताई. हो, झालं चहा पाणी सर्वांचं ताई साहेब? धन्यवाद, धन्यवाद. बोला ना ताई, काय म्हणता? धन्यवाद. काय म्हणता?
प्रतीक्षा बोला बोला. दादा खूप नाराज आहे. नाही नाही, मी नाही नाराज. का हो प्रतीक्षाताई, काय झालं? हं? दादा तुम्ही खूप नाराज आहे. नाराज? मी नाराज नाही. मी नाराज आहे का? मला काय झालं नाराज व्हायला? आता मला गॉगल आहे, टॉप आहे, समजा टेप लेवलमध्ये आहे मला. हां, माझ्याकडे 5-6 ट्रॅक्टर आहे, पॉकलँड आहे. मला काय कुठं नाराज व्हायला काय रोग आलाय? काय झालंय? हां, मला काय झालंय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मला काय रोग आलाय? दादा चंद्रकांत दादांना खूप बोलले होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओके, हां या टाका खाली कमेंट. मी नाराज नाही. मी नाराज आहे का? मी नाराज आहे का? प्रतीक्षाताई नीट बोला. मी नाराज आहे का? तुम्ही काय मला देता का खाऊ आणून, घरून आणून देता का बाई? हां, तुम्ही मला आणून देता का घरी? हां, तुम्ही मला आणून देता घरी? नीट बोलायचं शिस्तीत, सांगून ठेवतो आताच. नाराज म्हणजे हां, तुमच्या जीवा जगवतो का मी? हां, तुम्ही दिलं का मला अन्न पाणी आणून वय? हां, शायनिंग नाही करायची माझ्या पुढं, काय सांगून ठेवतोय. तिथे बोलू नाही, इथं बोल. तुला तुला दम आहे ना तुला, बोल बोल इथं. तुला लय लय खुसमुस आहे ना, तुला लय लय हे लागली ना, तुला लय मिरची लागली ना, इथं बोल. तुला लय मिरची लागली ना, इथं बोल. सांगून ठेवतो पुन्हा मा नाद केला ना, सांगितलं म्हणशील तुला मग. हा, तुला लय मिरची लागली ना तर तुझ्या घरी तू बाबासाहेब, माझ्या घरी नाही बोलाच नाही, सांगून ठेवतो आत्ताच एक मिनिटात. तू असेल ना तुझ्या घरची शानी, माझ्या घरी डोका लावायचा नाही तर सांगितलं नाही म्हणजे तुला बी.
तुला अजून सांगतोय, माझा नाद जर केला ना तर तू वाया गेल्याशिवाय राहणार. तुला वाटलं असेल मी लई पण जागीरदार, माझ्या पुढे चालत नाही तुझं सुद्धा. तुला अजून सांगतो, हा माझा नाद केला ना तू वाया गेल्याशिवाय राहत नाही मग. हा माझा नाद केला ना तर तू वायाच गेली म्हणायचं. तू असेल ना तुझ्या घरची शानी, माझ्या पुढे चालत नाही तर हा सांगून ठेवतो आता तुला. पुन्हा जर माझा नाद केला ना तर सांगितलं म्हणशील तुला बी, तात्या माझं नाव आहे काय. शायनिंग माया पडून आणायची. तुम्ही तुमच्या घरचे जागीरदार, माझ्या घरी नाही डोकं लावायचं, सांगून ठेवतो. हा तुम्ही तुमच्या घरचे जागीरदार, वळवळ नाही करायची इथं काय. आम्ही सुद्धा युट्यूबर आहे, तुम्ही सुद्धा युट्यूबर आहे. आम्ही तुम्हाला म्हणत नाही का तुम्ही युट्यूबर नाही, आम्ही सुद्धा युट्यूबर आहे, तुम्ही सुद्धा युट्यूबर आहे. एक डोक्यात ठेवा, तुम्हाला जर एखाद्याने जर बोलल्यावर तुम्हाला काय वाटत नसेल का? तुमच्या जीवाला काय वाटत नाही का? हां हां का हो प्रतिष्ठाई, तुम्हाला कोणी वाईट जर बोललं तर तुमच्या जीवाला लागत नाही का हो? तुमच्या जीवाला लागत नाही का? तसं माझ्या जीवाला लागतंय ना काही गोष्टी. हां तुम्हाला एखादा जर माणूस जर बोलला आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला सांगतो तुम्हाला वाईट एखादी कमेंट जर केली, जर मी जर तिथं जर असलो, जर तुमची जर बाजू घेतली तर काय वागव ठरलं तुम्ही सांगा. हां एखाद्या ताईचा मान सन्मान करणे हे आपली काम आहे ना, हे तात्याभाऊचं काम आहे का नाही? हां एखाद्या स्त्रीचा अपमान होणं हे होणे हे माझ्या बुद्धीला पडतंय का? धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you. बोला चला.
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब नमस्कार. पूजा ताई, thank you, thank you, thank you. ताई साहेब, एक डोक्यात ठेवा. ताई साहेब ऐका, माझ्या बहिणीपेक्षा तुम्हाला मोठं स्थान आहे, एक डोक्यात पहिले ठेवा. ज्या टायमाला माझं मन दुखावणं गेलं त्या टायमाला तुम्ही कुठं होत्या हो? हां, माझं माझं मन दुखावलं त्या टायमाला तुम्ही कुठं होत्या? हां, आता तुम्हाला एवढी लई चुरचूर लागली, तुम्ही तुमचं मन दुखावल्यावर तुम्ही काय म्हणणार? तुम्हाला मन नाही का? तुम्हाला मन आहे का नाही? हां, तुम्हाला एखादा माणूस जर वाईट जर बोलला तर तुमच्या मनाला काय वाटणार हो? वाटणार नाही का तुमच्या मनाला काही? माझ्यासारखं नका बोलू. तुम्हाला जर एखादा माणूस वाईट जर बोलला तर तुमच्या मनाला काय वाटेल सांगा ना तुम्ही. तसंच डोक्यात ठेवायचं कधी काय होतं. ठीक आहे ताई साहेब, एक डोक्यात ठेवा, मला मान्य आहे. एक डोक्यात ठेवा, मला मान्य आहे. माझं तत्व पहिल्यापासून एक डोक्यात ठेवा. माझं तत्व पहिल्यापासून, मी ज्या टायमाला यूट्यूबमध्ये आलो, एक डोक्यात ठेवा. माझं तत्व एवढं का जशी मला आई तशी मला बहीणसुद्धा आहे, मला बहिणी आहे, मला समज आहे, मला परिवार आहे, तुमच्यासारखंच आहे मी. का तुम्ही माझ्या बहीणच आहे. एक डोक्यात ठेवा, तुम्ही माझ्या बहिणीच आहे. पण एक डोक्यात ठेवा, एक डोक्यात ठेवा, माझ्या देखत माझ्या बहिणीला एखादा वाईट वाटलं तर माझ्या जीवाला नाही वाटत काय वाट? आणि मला जर एखादा बोलला तर तुम्हाला नाही वाटणार काय? मी तुमचा भाऊ नाही का? सांगा, मी तुमचा भाऊ आहे का नाही मला एवढं सांगा. किंवा तुम्ही माझी बहीण आहे का नाही? तुम्ही जर एखादा तुम्हाला एखादा माणूस जर बोलला आणि त्या ठिकाणी जर मी मागं जर कमेंट लावतो तर मी काय हाय काही करणार आहे का त्यांची? करणार आहे का त्यांची हाय काही? हां, अहो जीव मी कापून ठेवीन तुमच्यासाठी. मग पण एक डोक्यात ठेवा, एक डोक्यात ठेवा. कधी बी मी पहिले सांगितलं, पूजाताई सुद्धा आहे. कारण का मला पटत नाही काय गोष्टी. तुम्ही सांगा फेक ID घेऊन येतात. ऐका, लोक फेक ID घेऊन येतात, फेक IDवरून कमेंट करतात वाकडे तिकडे काही बी. तुम्ही सांगा, मग त्याचा बंदोबस्त करायला नको का? ऐका, त्याचा बंदोबस्त करा. एक डोक्यात ठेवा. चोर सुटले, एक डोक्यात ठेवा. आणि चोरी चोर चोर करून करायला गेले, एक डोक्यात ठेवा. मी 1 मिनटं फोन केला डिपार्टमेंटला तर 0 मिनिटात लगेच येतं इथं. काय आहे त्यात? एक डोक्यात ठेवा. महत्त्वाचा मुद्दा, पोलीस कोणासाठी आहे? आपल्या संरक्षणासाठी नाही, पण आपण त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे ना. नाही का करायची आपण त्यांना सहकार्य? नाही का आपण करायचं डिपार्टमेंटला? आपण सहकार्य करायचंच नाही का? अहो आपण त्यातला भाग आहे ना, आपण त्यांना सांगितलं पाहिजे ना. हां, मी तर ठरलं आहे त्यांना. ऐका ना पूजा ताई, एक डोक्यात ठेवा, एक मुद्दा डोक्यात ठेवा. तुम्हाला का एक डोक्यात तुम्हाला वाटलं असं सेवा दादा आहे इथं, तुम्ही आहे, सर्व आहे, सर्व यूट्यूब फॅमिली बरोबर आहे. पण मी काय बोलतोय तुमच्या लक्षात आलं का? माझा म्हणायचा मुद्दा ऐका, आपल्या यूट्यूब फॅमिली आपली बरोबर, आपली यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जर आपल्याला एखादा अपमान होणं म्हणजे तुम्हाला योग्य वाटतं का? मला एवढं सांगा बरं, तुम्हाला योग्य वाटतं का? आणि कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे. किती? चार बोटाचा अंतर आहे. डोळ्याने पाहावं आणि कानाने ऐकावं. डोळ्याने पाहायचं आणि कानाने ऐकलं तर ते खरं. नुसतं कानाने ऐकून आणि डोळ्याने बघणं याच्यात खरं मानलं जातं का? सांगा, याच्यात खरं मानलं जातं का? तुम्ही सांगा. दोन्ही बाजू परफेक्ट असावा. जिथं डोळ्याने ऐकलं आणि डोळ्याने पाहिलं आणि कानाने ऐकलं ते खरं, बरोबर ना? तिथं असावा, बरोबर का नाही? मग तसंच आपलं सुद्धा आहे. कारण काय होतं, काही गोष्टी लोकांना काय होतं पटत नाही काही गोष्टी. कारण लोकांना वाटतं का बुवा हा मोठा युट्यूबर झाला आहे. पण मी आयुष्यात आहे का, मी माझ्या मनाला मी काय सांगतो माहिती आहे, मी मोठा युट्यूबर नाही, मी सर्वांना सपोर्ट करतोय. मी मोठा युट्यूबर नाही, मी सर्वांना सपोर्ट करतोय. पूजाताईंना विचारा, सर्वांना आपण सपोर्ट करतोय. पण एक डोक्यात लक्षात ठेवायचं, आपल्याला काय होतं माहिती आहे का, आपल्या तत्व असं आहे का सर्वांनी पुढं जायचं आणि सर्वांना घेऊन जायचं, हे महत्त्वाचा वीक पॉईंट आपल्या डोक्यात आहे. आणि लोकांना काय वाटतं माहिती आहे का, कुठंतरी ना काडी लावून द्यायची, रान पेटवायचं. रान पेटवायला आहे ना तुम्ही, आमचं कोण आहे रान पेटवायला? हां, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कारण विषय महत्त्वाचा काय माहिती का, ऐका, विषय महत्त्वाचा काय होतं माहिती का, काही काहींना काय होतं माहिती का, सपोर्ट ज्याला ज्याला करतात ना, आता समजा पूजा ना मी सपोर्ट केला का, तिथं लगेच चार माणसं येणार. पण तात्या भाऊने ऐकायचं का ना ऐकायचं, पूजाताईला सपोर्ट करायचा का दीपाताईंना करायचा, संस्कारताईंना करायचा, हे माझा मनाचा प्रश्न राहील ना. माझ्या मनात आहे बा, माझी बहीण आहे संस्कारताई, दीपाताई, पूजाताई, अर्चनाताई, माझं मी आपला मला मनाचा मालक आहे ना, तुम्ही कोण मला सांगणार? बरोबर ना संस्कारताई? तुम्ही मला सांगणार कोण? मला माझी बहीण आहे संस्कारताई, माझी बहीण आहे दीपाताई, प्रतिष्ठाताई माझी बहीण आहे, मी तिला सपोर्ट करणार. हां, तुम्ही मला कोण सांगणार हो याला सपोर्ट करा त्याला सपोर्ट करा, तुम्ही कोण मला सांगणार? काय माहिती तुम्हाला, तुम्ही कोण मला सांगणार सपोर्ट याला कर त्याला कर, काय गरज आहे मला? मला करायचं ना मी त्याला सपोर्ट करेन. मला वाटलं ना माझ्या संस्कारताईला मी सपोर्ट करेन, माझ्या प्रतिष्ठाताईला सपोर्ट करेन, माझ्या दीपाताईंना सपोर्ट करेन, नाही तर मी आपला रुपाताईला करेन, नाही तर मी कोणाला करेन. हे माझा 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 प्रश्न आला आहे का नाही? हां, किंवा पूजाताईंना करेन, माझा मनाचा प्रश्न आला.
मला सांगणार तुम्ही कोण आहे की नाही? मला तुम्ही सांगणार याला सपोर्ट कर, त्याला सपोर्ट कर, मग तुम्ही काय माणसं काय कॅप्चर करता काय? हां, मी गरीब दिसलं मग गरीबाला काय कोणी काय त्याच्या डोक्यात दगड घालायचा का गरीबाच्या? हा चालते का? एखादा गरीब कुठं माझ्यासारखं झालं लगेच दबाव द्यायचा, ए तू याला सपोर्ट कर, तू याला सपोर्ट कर, तू त्याला सपोर्ट कर. माझ्या मनावर आलं मी कोणाला सपोर्ट करेन? मी उद्यापासून मी म्हणतो माझ्या प्रतिष्ठा ताईंना मी सपोर्ट करेन, पूजा ताईंना सपोर्ट करेन. तुम्ही कोण सांगणार मला? तुम्ही कोण माझ्या बाप आहे का? काय माहिती तुम्हाला? शैलेशताई मला तरी काहीच माहिती नव्हतं, हा कमेंट बघून आले हो लाईव्ह. हो बरोबर आहे, ठीक आहे, मान्य आहे तुमचं. तुम्ही कमेंट बघून आल्या, कमेंट टाकल्या, कमेंट कमवून आल्या, मी म्हणत नाही तुम्ही आल्या म्हणून, माझा तो रोल नाही, तुम्ही यायला पाहिजे, हे महत्त्वाचा मुद्दा पहिला आहे. पण माझा म्हणण्याचा मुद्दा एक डोक्यात ठेवा, आपण तुम्ही सांगा, तुम्ही फेक आयडी घेऊन येता, ऐका, तुम्ही फेक आयडी घेऊन येता आणि आमच्या लाईव्हमध्ये म्हणता I love you. अहो तुमच्यावर प्रेम करायला आम्हाला एवढा टाईम आहे का? आम्हाला बायका आहे का नाही काही? आम्हाला बायका नाही का? तुम्ही फेक आयडी घेऊन येता आणि तुम्ही म्हणता I love you, आम्हाला बायका आहे का नाही? आम्ही बायका द्यायच्या का काढून दुसरीकडे? उद्या एक डोक्यात ठेवा, उद्या माझा लाईव्ह चालू आहे, एक डोक्यात ठेवा, माझी मंडळी असते इथं, माझी मंडळीच उभी राहते. जर वाईट कमेंट जर आली, I love you comment जर आली, तर तुम्ही सांगा तिच्या मनाला काय वाटेल? काय वाटेल तिच्या मनाला? हा माणूस बावळट आहे. हां, उद्या जर ती जर बायचा जर निघून जर गेली तर त्याला मला भाकर कोण घालणार? तुम्ही घाल सांगा, तुम्ही घाल सांगा भाकर. माझ्यासमोर माझी मंडळी असते इथं बसलेली, मी लाईव्हला असतो, माझी मंडळी माझ्या खाटो बसून असते इथं, तुम्हाला खोटं सांगा. जर उद्या आलो काय एक डोक्यात ठेवा, ती कमेंट जी आली का, ऐका संस्कारताई तुम्ही आहे आणि प्रतिष्ठा तुम्ही आहे, ज्या टायमाला मला कमेंट आली 15 दिवसापूर्वी आरती नावाची, कुणाची आली? चंद्रकांत मुंडे. ती चंद्रकांत मुंडेची तुम्हाला सांगतो ती फेक ID. मी म्हणतो काय असून द्या, पण ती ID मला आली आणि त्या IDने मला काय सांगितलं माहिती का? I love you. मग तुम्ही सांगा I love you. बरं तुम्ही सांगा I love you म्हणल्यानंतर मला आज माझ्या पोरं लग्नाला आहे, मी I love जोगता माणूस आहे का? आहे का सांगा? एक शेतकरी माणूस आहे, शेतकरी गरीब शेतकऱ्याचा एक पुत्र आहे आणि तिथं I love you म्हणणं योग्य वाटतं का हो तुम्हाला? सांगा, पटतं का तुम्हाला? अशी कमेंट तुम्हाला पडते का मला सांगा? सांगा तुम्ही सांगा, अशी कमेंट तुम्हाला पटत असेल तुम्ही करा पण कमेंट, मी नाही म्हणत तुम्ही करू नका म्हणून. अशी कमेंट तुम्हाला पडते का I love you? सांगा तुम्हीच सांगा. आता मी काय बोलतच नाही. प्रतिशताई तुम्ही सांगा. आता हे आता सुषमाताई आलेले आहे, पूजाताई आलेले आहे, तुम्हाला पडते का सांगा? माझी बायको माझ्यासमोर बसली असती जर अशी जर कमेंट जर आले तिला काय वाटेल? तिला काय वाटेल मला सांगा ना तुम्ही.
सांगा, तुम्हीच सांगा. मी नाही बोलत, तुम्हीच सांगा. जाऊ द्या, मी सोडलेलंच आहे पूजाताई, जाऊ द्या. काय होतं आता, समजा इंटरनेट आहे, काय होतं माहिती आहे का? काय असेल ते बरं चालते वाले, काय नाही, काय नाही टेन्शन. पण नाही बोलावं असं मला तरी वाटतं, नाही बोलावा. कारण काय होतं अहो, एकमेकाची मनं दुखवण्यापेक्षा चांगल्या कमेंट करा की. अहो आपण चांगली माणसं आहे आणि चांगली कमेंट केल्यावर चांगलं नाही का होतं? एक डोक्यात ठेवा. मला ऐका ना, समजा काय काय वाटतं, ऐका ना सुषमाताई, काय काय वाटतं, पण माझ्या जीवाला नाही बरं वाटत हो. अहो मी चांगल्या घरातला एक माणूस आहे, मी असा नाही. माझी वळसे पाटला आजी दादा पोतर हे माझं लाईव्ह दादा ते पाहतात, तुम्हाला खोटं नाही सांगत. मी वळसे पाटलांचा माणूस आहे, अजित दादांचा माणूस आहे मी, माहिती आहे का? आणि अशा कमेंट जर माझ्या जर लाईव्हला येत असेल तर काय फायदा आहे त्याचा? हां, मी वळसे पाटलांचा माणूस आहे, मी अजित दादांचा माणूस आहे मी. असं नाही करायचं कोणी. अहो तुम्हाला बोट दिलं म्हणजे तुम्ही फार मनगट धरायला लागले, मनगट दिलं म्हणजे तुम्ही फार इकडे कोपार धरायला लागले, तुम्ही फार हात काढून घ्यायला लागले तुम्ही बाजूला. काय फायदा आहे त्याचा सांगा ना तुम्ही? हां, तुम्हाला बोट दिलं तर तुम्ही मनगट धरायला लागले माझे. हां, मनगट नाही पुरलं तुम्हाला, फार कोपर धरायला लागले, फार तुम्ही इकडे इकडे धरायला लागले. काय त्याचा फायदा आहे सांगा ना तुम्ही? काय फायदा आहे त्याचा? हां, मग तुम्हाला एवढं एवढं दिलं तर तुम्ही जर तुमचं त्याचं भागत नाही, काय फायदा आहे सांगा तुम्ही त्याचा? काय फायदा आहे? अहो माझ्यासारखा यूट्यूबर सुद्धा होणे शक्य नाही, एवढं सोपं नाही. अहो, एवढं मी देवादेकाचं तुम्हाला सांगतोय राव. हां, एवढा माझा लाईव्ह देवादेकाचा असतो, एवढं मी हे करतोय, काय माझा फायदा आहे सांगा ना तुम्ही? हां, तरी तुम्हाला जर तुम्ही जर तेच करत असाल तर काय फायदा आहे? हां, मग लाईव्ह तरी कसं घ्यायचं सांगा ना तुम्ही? अहो काय होतं, माणूस आहे राव, नाही एखाद्याला सण होत, एखाद्याला सण होते, नाही एखाद्याला सण होत. हां, उगाच एखाद्या लाईव्हमध्ये ऐका ना, एक डोका ठेवा. आता पूजाताई समजा आहे, सर्व आहे, माऊली दादासुद्धा आहे, शिवादादासुद्धा आहे, माऊली दादासुद्धा आहे, सर्व यूट्यूबर आहे तुम्हाला सांगतो. पण त्यांना विचारा, कधी मी कोणाच्या लाईव्हमध्ये वाकडी कमेंट केली का? कैला दादा आहे, रुपाताई आहे, दीपाताई आहे, माधुरीताई आहे, माऊली दादा आहे, शिवादादा आहे. मी कधी वाईट कमेंट केली का कोणत्या लाईव्हात?